आजच्या व्हिडिओमध्ये आपण bail पोळ्याला बनवली जाणारी मिश्र भाजी बनवणार आहोत. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेली आहे, ज्यामध्ये मी घेतलेली आहे कारली, त्याचबरोबर आलू आणि पत्तागोबी, त्याचबरोबर मी इथे टमाटर पण घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे चवळीच्या शेंगा, त्याबरोबरच तोंडऱ्या पण घेतलेली आहे, बघू शकता, आणि त्याबरोबरच वांगे पण. आणि हे सर्व भाजीचं मी आधी छान अशी धुवून कापून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर त्यासाठी मी इथे दोन कांदे बारीक कापून घेतलेली आहे आणि लसूण जिरा ठेचून घेतलेली आहे. तर भाजीला फोडणी घालण्यासाठी तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं, तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हा लसूण जिरा टाकून घेऊया, जो आपण ठेचून ठेवलेला होता. लसूण जिरा टाकल्यानंतर याला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकायचे आहेत आणि या कांद्यांना सुद्धा छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे, छान शिजू द्यायचे आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं आपण या कांद्यांना फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर कांदे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे एक चमच अथर्व मसाला टाकत आहे आणि त्याचबरोबर एक चमच लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे एक चमचच टाकत आहे, बघू शकता तुम्ही. आणि या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस स्लो करायची आहे. हे सर्व मसाले टाकण्याआधीच गॅस स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला मग हे भाजीचं पण टाकून घ्यायचं, जे आपण हे मिक्स भाज्या कापून ठेवलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये. आता या भाज्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर या भाजीला आपल्याला झाकून ठेवायचं आहे स्लो गॅसवर वीस मिनटं आणि अधूनमधून चेक करत राहायचं आहे आणि पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आता आपण झाकून ठेवूया वीस मिनिटासाठी स्लो गॅसवर. वीस मिनिटानंतर बघूया. बघू शकता भाजी किती छान अशी शिजलेली आहे आणि आपण एक दोनदा चेक केलेलं होतं मी. तर बघू शकता ही भाजी छान अशी शिजलेली आहे आणि वीस मिनटं झालेले आहेत बरोबर. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर छान असं बारीक कापून टाकून घ्यायचं आहे आणि थोडं जास्त प्रमाणात टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही bail पोळ्याला बनवली जाणारी मिश्र भाजी.
तर आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती साध्या पद्धतीने आपण ही भाजी बनवली तरी पण किती सुंदर असं या भाजीला लूक आलेला आहे आणि जेवढी हे बघायला सुंदर दिसतंय तेवढीच खायला चविष्ट लागते. कुठे कुठे फक्त ही भाजी बैलालाच चारतात, म्हणजे बैलालाच नैवेद्य दाखवतात, पण आमच्या इकडे ही भाजी बैलाला नैवेद्य तर दाखवतात पण घरी खायलासुद्धा बनवतात आणि ही भाजी खूपच चविष्ट लागते. तर या प्रकारे ही भाजी एकदा तरी नक्की बनवून बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.